मागील वर्षी कोरोनाच्या सुरुवातीला मेळघाटच्या सीमेवर असलेल्या मध्य प्रदेशामध्ये कोरोनाचे आकडे सर्वात जास्त येत होते. परिणामी कमी आकडे असणाऱ्या महाराष्ट्रात मध्य प्रदेशातून प्रवेश निषेध करण्यात आले होते. मात्र एक वर्ष उलटल्यानंतर हे चित्र आता पूर्णतः उलटेच झाले आहे. महाराष्ट्रात कोरोनाच्या दिवसेंदिवस आकड्यांमध्ये वाढ होत आहे, तर तेच मध्य प्रदेशामध्ये कोरोनाचे आकडे खूप कमी येत असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणूनच मेळघाटच्या मध्य प्रदेश सीमेवर मध्य प्रदेश पोलिसांकडून विशेष खबरदारी घेत महाराष्ट्रातून मध्य प्रदेशात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. महत्त्वपूर्ण बाब अशी की गेल्या शुक्रवारी दोन्ही राज्याच्या सीमावर्ती तहसीलदारांनी परिस्थितीवर नियंत्रण करण्याच्या उद्देशाने बैठक घेतली. सदर बैठकीत दोन्ही राज्य सीमा पूर्णतः सील करण्याबाबत निर्णय घेऊन त्वरित अंमलबजावणी करण्यात आली. तसेच अत्यावश्यक कामानिमित्त प्रवेश करणाऱ्यांवर विशेष चाचणी करून ज्यामध्ये थर्मल स्क्रीनिंग व सॅनिटायझर, मास्क बाबत चाचणी करून कोरोना आरटीपीसीआर चाचणी निगेटिव्ह असल्यावरच प्रवेश दिले जात आहे. म्हणजेच कोरोनाचा बदल मेळघाटाच्या सीमेवरील भोकरबर्डी तपासणी नाक्यावर स्पष्टपणे दिसून येत आहे. मागील वर्षी मध्य प्रदेशात कोरोनाने थैमान घातले होते, त्याचवेळी महाराष्ट्रात आकडे कमी होते. मात्र सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रात आकड्यांचा दररोज आलेख वाढत असून तोच महाराष्ट्रामध्ये आलेख जो कमी होता त्यामध्ये सुद्धा वाढ असल्याचे दिसून येत आहे. म्हणून याबाबत विशेष खबरदारी घेऊन नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. जी खबरदारी आज मध्य प्रदेश व महाराष्ट्र प्रशासनाद्वारे संयुक्तरित्या घेण्यात आली हे विशेष. तसेच सर्व कारवाई व खबरदारी काटेकोरपणे घेतली जात आहे, त्याचे पालन महाराष्ट्रात व मध्य प्रदेश सीमेवर सुद्धा होणे गरजेचे आहे, हे विशेष. या प्रसंगी खकनार तहसीलदार व इतर प्रशासकीय अधिकारी, धारणी तहसीलदार अतुल पटोले, नायब तहसीलदार आदिनाथ गांजरे व नाडेकर, चालक सतीश प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.